नमस्कार मंडळी, तर आपण आज इथे यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर यांच्या काही समस्या होत्या. मॅडम, आपलं नाव काय?
डॉक्टर हर्षा साव.
काय प्रॉब्लेम?
अम, आम्ही यापूर्वी एक महिना एक वर्षापूर्वी एक संप केलेला होता, तो पण पूर्ण एक महिना केला आणि त्याच्या संपाचं फलित म्हणून आम्हाला जी आर मिळाला होता की अ, दहा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि अ, सगळ्या सगळ्या सगळ्यांचं समावेशन होईल, परंतु त्या संपाची जी आर ची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. काही कॅडरचं झालं आहे पण बाकी सर्व तसेच बाकी आहे, कोणाचंही समावेशन झालेलं नाही.
इथे बसायला किती लोक आहे
इथे बसलेले लोक आता आम्ही अं- अंदाजे लोक रोज हजार लोक असतातच आमचे.
अंदाजे?
आता आम्ही थोडे तालुके डिस्ट्रीब्युट केलेले आहेत, त्याच्यानुसार लोक येतात. पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातले लोक आहेत, ते फक्त यवतमाळचे प्रॉपर नाही आहेत.
याच्या तक्रारी तुम्ही कुठे कुठे केल्या?
सर सांगा.
याच्या तक्रारी आम्ही आरोग्य मंत्र्यापासून त्यानंतर मुख्यमंत्र्यापर्यंत या सर्वांपर्यंत ह्या आपल्या मागण्याचं जे काही आहे, ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्याबद्दलचं आम्ही सर्व निवेदन मुख्यमंत्र्या साहेबांपर्यंत पोहोचवलेले आहे. आमची या ठिकाणी एकच मागणी आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस ला जो काही त्यांनी जी आर पारित केला त्या जी आरची त्यांनी लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि ज्या लोकांना दहा वर्ष आणि त्याच्या वरचं व-, वय झालं हे झालेले आहे या सर्व्हिसमध्ये, त्या नोकरीमध्ये, त्या लोकांना एक वेळची विशेष भाग म्हणून सर्वांचं सरसकट समावेशन करावं, ही आमची एक प्रमुख मागणी या ठिकाणी आहे.
बघा, या प्रकारची अवस्था मला इथे दिसत आहे. तर मला असं वाटतं शासनाने, सरकारने इथली दखल घ्यावी. वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, राजकारणी जिथे जिथे तक्रार करण्यात आलेली आहे तात्काळ त्या तक्रारीची निकाली काढण्यात यावी, अशी मी माननीय मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि वरिष्ठ अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद. ठीक आहे, thank you.